आमच्या लेनमध्ये बऱ्याच इमारतीचं बांधकाम चालू आहे. आमच्या मागच्या बाजूला आणि पुढच्या बाजूला सुद्धा बिल्डिंगचं काम चालू होतं. कितीही दारं खिडक्या लावा, धूळ आत येते. आणि आपल्या टिफिन सर्व्हिसमुळे डस्टिंग करायला वेळच मिळायचा नाही. आज टिफिन नव्हते म्हणून म्हटलं चला पटापट साफसफाई करून घेऊया. तर मी हे एट विशचं ऑल सरफेस क्लीनर मिशोवरून मागवलं होतं. याचे इंस्टाग्रामवरून मी बरेच रील बघितले बघितले होते, म्हणून म्हटलं चला आपण पण ट्राय करूया. मग मी हे फ्रीजवरती मारलं, वॉशिंग मशीन फिल्टर आणि शेगडीवरती मारलं. मस्त छान तीस सेकंद थांबून पुसून घेतलं. फ्रीज पुसताना कारभाऱ्यांना म्हटलं मोबाईल जरा पकडता असा का व्यवस्थित पुसलेलं दिसलं पाहिजे, तर त्यांनी गदा गदा मोबाईल हलवून व्हिडिओ खराब करून टाकला. मग मी डायरेक्ट पुसल्यानंतर दाखवलं. शेगडी मी आतून कधीच साफ केली नव्हती, या वेळेला केली. बघू शकता पहिल्याच वॉशमध्ये एकदम छान असं क्लीन झालेलं आहे आणि एवढं घाण पाणी निघालं, माझी मलाच लाज वाटायला लागली माहिती आहे का. आणि हे पुसून भागणार नव्हतं म्हणून मी याच्यावरती पाणी घातलं आणि अशा तऱ्हेने मी सगळं छान क्लीन करून घेतलेलं आहे. तुमच्या घरी जर चिमणी असेल तर ती सुद्धा यानं तुम्ही साफ करू शकता. बऱ्याच वेळेला मिक्सर आतूनमधून पुसता येत नाही, तो सुद्धा यानं तुम्ही क्लीन करू शकता. आणि बघू शकता मस्त अशी वॉशिंग मशीन पांढरी शुभ्र झालेली आहे. खरं तर पांढरी असल्यामुळे तिच्यावर लगेच डाग वगैरे पडतात. पिल्लू काहीतरी चॉक घेऊन येतो, त्याच्यावर लिहितो आणि ते तसंच राहून जातं गडबडीत. हे अमेझिंग प्रोडक्ट तुम्हाला सुद्धा पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लिंक टाका, तुम्ही त्यांच्या पेजवरून सुद्धा घेऊ शकता. यूट्यूबवर बघत असाल तर कम्युनिटी पोस्टमध्ये मी लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता. चला तर मग आता साफसफाईला लागा.